रायगड रोहा तालुक्यातील कोलाड विभागीय स्नेह ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी मंडळाचा वनभोजनाचा कार्यक्रम रविवारी अठ्ठावीस जानेवारी रोजी एकनाथ सखाराम लहाने यांचे मुटवळी येथील संस्कृती फार्म हाऊस पुगाव येथे आयोजित करण्यात आला. या वार्षिक स्नेह संमेलनाला तसेच वनभोजनाला भरभरून प्रतिसाद देत विविध कार्यक्रमाचा आनंद घेत वनभोजनाचा आस्वाद घेतला. कोलाड विभागीय ज्येष्ठ नागरिक संघटना यांच्या संकल्पनेतून व अध्यक्ष मारुती राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रसंगी यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन, श्री गणेश प्रतिमेचे पूजन, ज्या सभासदांचे गेली वर्षभरात निधन झाले आहे त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच आयोजित केलेल्या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचे मनोगत, तदनंतर एकमेकांच्या समस्या ऐकून घेत सदरच्या कार्यक्रमात हबप महादेव महाराज महाडिक आणि हबप नारायण महाराज दहिंबेकर यांच्या श्रुश्राव्य प्रवचनाचा लाभ घेत सकाळी अल्पोआहार, दुपारी वनभोजनाचा आस्वाद घेत या कार्यक्रमाचा आनंद लुटला. प्रसंगी तीनशेहून अधिक ज्येष्ठ नागरिक तसेच ज्येष्ठ महिलांची उपस्थिती दर्शवली. तर अध्यक्ष मारुती राऊत, अशोक कदम, केशव महाबळे, प्रवीण गांधी कुर्ले, सौ प्रणिता गांधी यांनी उत्तम मार्गदर्शन व मनोगत व्यक्त केले. तर शेवटी कार्यक्रमाची सांगता ही राष्ट्रगीत वंदे मातरमने करण्यात आली.
भगवान वाच ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्रावुरवयं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्.
सुख सुख पाहता जेव्हा नाम घेतला तर तुम्ही आनंदी होणार आहात. कुठला नाम तो असेल? तीन देव एकत्र आले, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा. याविना असता अनेक साधन वाहतशी आण म्हणजे शपथ, वाहतशी आण विठोबाची देवाची शपथ घेतली. म्हणून या संसारामध्ये आपलं सगळं झालेलं आहे. ज्यांचं व्हायचं आहे त्यांना सांगायचं. सून आपली लांब असते, तीच जवळ आपल्या जवळ असते, म्हणून तिला सांगायचं, बाबा जर कुठं सासवा सासवा तुम्ही बसल्या तर मला देते, नसली देत तरी म्हणत जा, मला भलच देते खायला. आणि हे वाक्य जर तिने ऐकलं तर ती म्हणते, एवढा सगळा करून सासू माझी निंदा करीत नाही. म्हणे माझी आई ती नाही, माझी आई आता शेवटपर्यंत हीच आहे. माझी हाची निरोप गुरूंचा, गुरुने हाच आपल्याला निरोप सांगितलाय, हाच आपल्याला संदेश सांगितलाय. ज्यावेळेस युनिव्हर्सिटीमध्ये पदवी घेण्यासाठी शिक्षकांचा आधार लागतो, ग्रॅज्युएट होण्यासाठी शिक्षकांचा आधार लागतो, तसा या भगवत चिंतनासाठी गुरुचा आधार असावा. गुरु समागम सांगितलं बघा. त्या समागमामध्ये आपण काय व्हायला पाहिजे? सहभाग व्हायला पाहिजे. अरे संसारामध्ये जसा आसार आहे तसा परमार्थामध्ये सार आहे. सार परमार्थामध्ये सार म्हणजे कसा आहे? गाय आहे, गायीच्या चार आचळ आहेत. बरं, चारही आचळं जर तुम्ही पेळली, प्रत्येक आचळामधून काही दूध वेगळा येत नाही ना. ती दूध एकच, नामा म्हणे गाय दूध एकच रे, साधू निरंतर वर्ती तैसा. सगळ्या आचलातून एकच आहे, सगळ्या ठिकाणी तुम्ही परमार्थ करताय. पण अधिष्ठाता वारकरी संप्रदाय कसा तुम्हाला सांगतो. आदिनाथ गुरु ज्यांनी दत्तांनी हा प्रकट केलेला संप्रदाय आणि इथून सगळ्या सगळ्यांना काय केलं, त्या वाटा पाहिला का सगळ्यांना सगळ्या ठिकाणी टाइम भेटेल नाही भेटेल म्हणून कोण स्वाध्यायाला जाईल तो सुद्धा गीतेचाच प्रचार करतोय. जो बैठकीला जाईल तो दासबोधाचा, गुरुचरित्राचा प्रचार करतोय, तुकाराम गाथेचा प्रचार करतोय. वारकरी ज्ञानेश्वरी डोक्यावर घेऊन, ईश्वरी ज्ञान डोक्यावर घेऊन जगाला सांगताय, हाकारुनी सांगे तुका नाम घेता राहू नका. हाक मारून सांगता येतो तुम्हाला, हाक मारतायत. आज सुद्धा आपल्याबरोबर तुकाराम महाराज आहेत, संत आहेत, म्हणून हा मेळावा आपला योग्य तऱ्हेने पार पडतोय.
वंदे मातरम सुजला सुफला मलयज शीतला सस्य श्यामलां मातरम वंदे मातरम वंदे मातरम. शुभ्र ज्योत्स्नां पुलकितयामिनीं पुल्लकुसुमितां द्रुमदलशोभिनीं वासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरम वंदे मातरम वंदे मातरम. भारत माता
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.